HSRP नंबर प्लेट बसवताय तर सावधान व्हा, कारण पुण्यात ज्या एजन्सीना HSRP नंबर प्लेट बसवण्यासाठी सेंटर देण्यात आले आहे तिथे लोकांची लूट होत आहे, अशी लेखी तक्रार अँटी करप्शन स्क्वॉडचे अध्यक्ष वाजिद खान यांनी पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाला दिली आहे. त्या अनुषंगाने सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी युवराज पाटील यांनी सलाम महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकांना आवाहन केले आहे, जर कुणी अतिरिक्त चार्ज घेत असेल तर प्रादेशिक परिवहन कार्यालयाला तक्रार करावी.
माननीय परिवहन आयुक्त कार्यालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांच्या 23/12/2024 यांच्या आदेशानुसार 1/4/2019 पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व वाहनांना HSRP plate बसवणे बंधनकारक केलेले आहे. महाराष्ट्र शासनाने पुण्यासाठी मेसर्स रोजमार्टा सेफ्टी सिस्टीम लिमिटेड या सेवा पुरवठादाराची नेमणूक केलेली आहे. या सेवा पुरवठादार यांनी आपली स्वतःची वेबसाईट, ज्याच्यावरती प्रत्येक नागरिकाने आपल्या स्वतःच्या घरात बसून लॉग इन करू शकतात व HSRP ही आपल्या वाहनासाठी मागवू शकतात, बसवू शकतात. ती वेबसाईट अशी आहे transport.maharashtra.gov.in. या स्थळावरती गेल्यानंतर प्रत्येक स्टेपमध्ये आपण आपापल्या वाहनाची माहिती भरत गेल्यानंतर यामध्ये जे दर फलक शासनाने ठरवून दिलेले आहेत त्याची मी खालील बाबतीत नोंद करतो. जसं वाहनाचे प्रकार टू व्हीलर व ट्रॅक्टर याच्यासाठी एक्सक्लुडिंग GST fees आहे 450 रुपये. त्याचबरोबर तीन चाकी वाहनांसाठी एक्सक्लुडिंग GST fee आहे 500 रुपये व वरील दोन वाहनाचे प्रकार सोडल्यास HSRP excluding GST fee आहे 745 रुपये. ही फी एक्सक्लुडिंग GST असल्यामुळे वरील फीमध्ये GSTचे चार्जेस हे ॲड होणार आहेत. त्याचबरोबर ही प्लेट बसवण्यासाठी, फिटिंग करण्यासाठी वेगळे चार्जेस देण्याची आवश्यकता नाही आहे, कारण हे सगळे चार्जेस हे यामध्येच इन्क्लूड आहेत. विविध संघटना जसं अँटी करप्शन स्क्वॉड व इतर विविध संघटना यांच्याकडून वेगवेगळे फिटिंग चार्जेस मागितले जातात, अशा पद्धतीच्या तक्रारी कार्यालयास प्राप्त आहेत. यामुळे आपण सर्व नागरिकांना प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे, त्याचबरोबर सलाम महाराष्ट्र या वाहिनीद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारच्या फिटिंग चार्जेस एक्स्ट्रा जर आपल्याकडून कोणी मागितल्यास मी आपणास या कंपनीचे कस्टमर सपोर्ट ईमेल ID देत आहे. त्याचबरोबर customer email ID grievance email ID देत आहे व कस्टमर सपोर्ट नंबर देत आहे. कस्टमर सपोर्ट ईमेल ID असा आहे customer.support@mmhsrp.com असा आहे. त्याचबरोबर ग्रीव्हन्स ईमेल ID हा grievance@mmhsrp.com असा आहे. तसेच कस्टमर सपोर्ट नंबर हा 783648822 असा आहे. या वरील बाबत जसं फिटिंग चार्जेस जर एक्स्ट्रा कोणी मागितले तर या वरील ग्रीव्हन्स नंबर किंवा सपोर्ट ईमेल ID किंवा या कस्टमर सपोर्ट नंबरवरती आपण आपली तक्रार मांडू शकता. त्याची नक्कीच दखल घेण्यात येईल. धन्यवाद.